नवापूर तालुक्यातील नांदवन परिसरात M I D C साठी पोलीस बंद बस्तात जबरदस्तीने जमिनी हिसकवणे सुरूच. आज दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अचानक पोलीस बंद बस्तात गट नंबर सत्तर मध्ये रस्त्याचे काम सुरू केलं. याबाबत अनेकदा तक्रार देऊन सुद्धा नवापूरचे तहसीलदार, M I D सीचे अधिकारी पाटील, ठेकेदार इंजिनियर वसावे हपाली फिल्म्स प्रा लिमिटेड कंपनीच्या इशारावर जबरदस्तीने काम सुरू केलं. ज्या ज्यावेळी पोलीस बंद बस्तात काम सुरू करण्यासाठी येतात त्या त्यावेळी वेगवेगळी कारणे देत जमिनी हिसकावण्याचे काम सुरू आहे. असेच दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंधरा रोजी काम सुरू करण्यासाठी आले असता तेव्हा सार्वजनिक बांधकाम विभागाने तीन पाचशे पंचाहत्तर किलोमीटरचे रुंदीकरण करण्यासाठी परवानगी दिल्याचे पत्र दाखविले. त्यानुसार काम केलेल्या रस्त्याची मोजणी केली असता तीन पाचशे पंचाहत्तर किलोमीटरपेक्षा जास्त काम केल्याचे दिसले. त्यानुसार पोलीस तहसीलदार काम बंद करून निघून गेले. याबाबती माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांना भेटण्यासाठी सत्यशोधकच्या नेतृत्वाखाली तीन वेळा नंदुरबारला गेलो, पण जिल्हाधिकारी भेटेलच नाही. सदर निवेदन अप्पर जिल्हाधिकारी यांना दिले, पण त्याची दखल न घेता परत तोंडी आदेश देऊन रस्त्याचे काम सुरू करण्याचे सांगितले, असे माननीय तहसीलदार यांनी सांगितले. त्यानुसार काम सुरू केल्याचे सांगितले. काम सुरू केले ते पण गट नंबर एकाहत्तर M I D सीने अधिग्रहण केलेला आहे आणि सदर रस्ता हा गट नंबर एकाहत्तर मधून जातो. त्याचा भक्कम पुरावा M I D सीच्या नियोजित अति नवापूर औद्योगिक क्षेत्र टप्पा क्र एक मौजे सुळी नवापाडा ता नवापूर जिल्हा नंदुरबारच्या नकाशात आहे. त्यानुसार रस्ते काम हा नकाशाप्रमाणे गट नंबर एकाहत्तर मध्ये न करता जबरदस्तीने सत्तर गट मध्ये काम सुरू केलं असता शेतकरी व कॉम आर टी गावित माननीय पोलीस निरीक्षक यांना सदर वस्तुस्थिती सविस्तरपणे समजावून सांगितलं असता पोलीस निरीक्षक यांनी M I D सीचे इंजिनियर वसावे यांना सदर नकाशा दाखवण्यास सांगितले असता इंजिनियर वसावे यांनी आज पण प्रशासनाला चुकीची माहिती दिली. सदर नकाशाप्रमाणे रस्त्याचे काम आम्ही गट नंबर एकाहत्तर मध्ये सुरू केले आहे असे सांगितले. म्हणजे भोळ्या भाबड्या आदिवासींना जे पिढ्यानपिढ्या जमीन कास्ताले त्याच जागेवर राहत आहेत आणि आज कंपनीसाठी जमिनीच बदलण्याचा प्रयत्न करीत असताना आज पण सिद्ध झाले की सदर काम ह चुकीच्या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे सारवा सारव करीत पोलीस निरीक्षक यांनी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार करा, कोर्टात जा असे सांगून चुकीच्या ठिकाणी काम सुरूच ठेवले. त्यांचे पण हात बांधलेले असल्यामुळे आदिवासीचा बळी द्यायचा हा दिवसा ढवळ्या देशभर सुरूच आहे. त्यानुसार नवापूर तालुक्यात विकासाच्या नावावर आदिवासीच्या जमिनीविना मोबदला हिसकावण्याचा प्रकार जबरदस्तीने सुरू आहे. आदिवासीच्या बाजूने पेसा कायदा, आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायदा पाच व सहावी अनुसूची संविधानाने दिलेले अधिकार सर्व पायदळी तुडवत आदिवासींना विना मोबदला भूमिहीन करण्याचे काम दिवसा ढवळ्या सुरू असून सुद्धा आदिवासी नेते गप्प आहेत. पण सत्यशोधक शेतकरी सभा आदिवासींना न्याय मिळवून देण्यासाठी भक्कमपणे उभी राहील. वेळ पडल्यास कोर्टात न्याय मागण्यासाठी केस दाखल करण्यात येईल, असे यावेळी कॉम आर टी गावित यांनी सांगितले.
अशी माहिती अन्सार शहा यांनी दिली.
नांदवण शिवारात एम I D C आलेले आहेत. या एम I D C अंतर्गत आदिवासींच्या जमिनी पोलीस बंदोबस्त करून तहसीलदार आणि पोलीस हे समोर येऊन आदिवासींच्या जमिनी जबरदस्तीने हिसकवत आहेत आणि ही पाली अ, पाली फिल्म प्रायव्हेट लिमिटेड कंपनी ही समोर आलेली आहे. या कंपनीच्या फायद्यासाठी तहसीलदार, इथले पी आय आणि इथल्या एम I D सीचा अधिकारी हे सगळे एकत्र येत हा जो रस्ता करतायत, हा रस्ता गट नंबर सत्तर आहे. या सत्तर गट नंबर हा काय अधिग्रहण झालेला नाही. या रस गट नंबर मध्ये सत्तर गट गट नंबर मध्ये जबरदस्तीने हा पोलीस बंदोबस्त घेऊन कंपनीच्या भल्यासाठी कंपनीकडून भाडं घेऊन हे रस्ता तयार करत आहेत. आम्ही जब विचारला, नकाशा मागितला तर हा जो गट नंबर एक एकाहत्तर मध्ये ही जमीन अ, अधिग्रहण झालेली आहे आणि त्या गट नंबर एकाहत्तर मधून हा रस्ता जात आहे. परंतु तो गट नंबर एका राजकीय पक्षाचा असल्यामुळे ते गट नंबर सोडून या भळ्या बाबड्या आदिवासींना मारण्यासाठी हा रस्ता जबरदस्तीने काम सुरू झालेला आहे. याच्या विरुद्ध आम्ही अनेकदा तक्रारी, निवेदन दिले, आंदोलन केले. माननीय जिल्हाधिकारी मॅडमला भेटण्यासाठी, तक्रार करण्यासाठी तीनदा गेलो, परंतु तिन्हीदा हे मॅडम आम्हाला भेटलेल्या नाही. त्या काल इथं नवापूरला आल्या आणि त्या यांना सांगून गेल्या, आम्हाला शंका आहे की या कंपनीने त्या मॅडमला सुद्धा काहीतरी चिरमिरी दिली असेल, म्हणून हा जबरदस्तीने या सत्तर गट नंबर मध्ये ज- रस्ता तयार करण्याचे काम सुरू आहे. आम्ही आज इशारा देतो, समोर तहसीलदार साहेब जाधव साहेब आहेत, पी आय साहेब समोर आहेत, एम I D सीचे अधिकारी आहेत, त्यांना इशारा देतोय की हे बेकायदेशीर काम हे जोपर्यंत तुमच्यावर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत, एट्रोसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत कुटुंबासहित तहसील कचेरी समोर, पोलीस स्टेशन समोर आम्ही कुटुंबासहित धर वाचल्यासहित उपोषणाला बसणार आहोत. आमच्या जीवाला काही बरे वाईट झाले तर इथल्या एस पी, इथल्या तहसीलदार, एम I D सीचा अधिकारी, इंजिनियर असेल किंवा पाटील साहेब असेल, हे आमच्या जीवाचे काही बरे वाईट झाले त्याची जबाबदारी त्यांची राहील. हे आज आम्ही इशारा देतोय.